मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले राहुल दादा M I D C express Wazir म्हणून बैल पळतोय. खरोखर या सीझनला चांगली त्याची कामगिरी राहिली आणि तीच आपण विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज पण चांगला असा केसरीचा पैरा घरून आणला आंबेशिवकरांचा आणि वजीरचा एक चांगला असा गुलाल झालेला आहे, काय बोलाल?
आनंदच आहे, वजीर तर सतत गुलालातच आहे, पण तरी पण गुलालात असून लोक भरपूर फसवतात, पैरे देत नाही. आता वजीर म्हणजे यावर्षी तर माझ्या याच्यात तर वजीर आदातपासून टॉपमध्येच पळतोय आणि टॉपमध्येच पळणार वजीर.
आणि या सीझनला ना एक वेगळीच ओळख निर्माण केली त्यांनी. प्रत्येक मैदानामध्ये ना गाड्या त्याच्या व्हायच्या, मी बघायचो. मला वाटतं पाठीमागं असल्यानंतर सुद्धा गाडी कशी खेचायची ते त्यांनी दाखवून दिले. आणि प्रेक्षक जे प्रेक्षक वर्ग असायचे ना, मी स्वतः शूट करायला असायचो गाड्या, की बघा हा वजीर आहे, कुठं ना कुठं गाडी लावणारच आणि तो लावायचा त्या दिवशी. काय बोलाल?
शंभर टक्के वजीरला असं नाही, वजीरचा कुटुंब पण वजीरला टाका, चारही साईडून वजीर पळतोय. आतून तर वजीरचा नादच ना करायचा कोणी. वजीर एकदम शांत संयम असा वजीर आहे.
बरोबर.
आणि आता स्वतः एक जूनला इथं तीन तारखेला का चार तारखेला मैदान झाला, तिथं स्वतःच्या घरच्या गाडीचं नाव सोडलं ना, घरची गाडी पण गुलालात, स्टार्टिंगपासून घरची गाडी गुलालात आहे आजपर्यंत. सर्जा आणि वजीर आजपर्यंत हारला नाही.
किती गाड्या झाल्या त्या घरच्या गाडी?
घरच्या गाडीच्या चार गाड्या झाल्या.
आणि खरोखर बघतोय मी या सीझनला घरचे गाडीचे गाडा मालक आहेत त्यांना कुठेतरी अभिमान वाटतंय की आमचा घरचा साथ पळतोय आणि मैदानामध्ये आल्यानंतर नाव सुद्धा पडतंय. तुमचं पण नाव पडायचं.
हो, या फेरी आता पाठीमागचा अड्डा आता मला असं वाटतं त्या दिवशीची तारीख नऊ तारखेला अड्डा झाला ना बिंज इथं शिबोलीला.
हो बरोबर
आम्हाला पैरात नव्हता कोणचा, पण घरच्या गाडीचं नाव सोडलेला मी, तर जोडत ना झाला कोण. तर नंतर मी असाच डी एस पीच्या रवी दादाला बोललो, दादा मला बैल पाहिजे बरं, त्याची सरपंचची पहिली शरद हारलेली, तर दादाला बोललो दादा मला बैल पाहिजे. बोलतो राहुल दोन मिनिटं थांब बोलतो, तुला सांगतो बोलतो. तर त्यांनी मला लगेच दोन मिनिटं पण नाही झाले तर लगेच मला स्वतःहून आला तो, राहुल जा बोलतो घे आपला कुठला रस्ता घे, वजीर दोन्ही साईडून पळतो. आणि तो पण नवीन सरपंच, छोटा सरपंच, तो पण नवीन दोन्ही साईडून पळतोय. तर बोलतो कुटुंब नाव फिरव बोलतं, फक्त नाव फिरवताना बोलतं आमच्या नावानं फिरव बोलतं, कोणी ऑब्जेक्शन नको टाकायला परत बोलतं, तू तुझ्या नावात फिरवशील मग परत ऑब्जेक्शन टाकल्यावर शरद जिंकून आपल्याला निर्णय भेटणार नाही. मग नंतर मग त्यांच्या नावात नाव फिरवला. त्या दिवशी गाडी झाली, मोठीच गाडी झाली, म्हणजे समोर गाडी मोठीच होती, पण आमची इच्छा वजीरनी पूर्णच केली.
बरोबर बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी दावणीला आल्यानंतर मग तुम्ही एक विश्वास ठेवला की आपला नाव, आपल्या गावाचं नाव कसा पुढे करेल, तो त्यांनी दाखवून दिला, सिद्ध करून दिला.
शंभर टक्के गावाचं नाव तर वजीरनी वरती नेला आहेच, कोणाला पण माहिती आहे वजीर, कोण पण विचारतं जाताना वजीर निघला कोण पायरा आहे, कोणच्याशी जमले गाडी, हे तर सर्वजण बोलतातच.
बरोबर आहे. आणि खूप सारी मैदानं झाली, मी बघितलं वजीरचं नाव कायम बिंजोरला पण असायचा, पैऱ्यामध्ये पण पळायचा, गुपित पण राहायचा, पण खेळ चांगला दाखवला तुम्ही या सीझनला.
हो, खेळ तर आता खेळ कसा केला जा, मैत्रीपूर्वक खेळ आणि शांत संयम खेळ असाच केला जा. काय आहे भांडणं बिंडणं काय आम्हाला ते जमतच नाही, आणि आम्हाला घरनं जर हे केलं तर घरनं पाठवणारच नाही. आता आम्ही आज ही दोन पोरं आणि मी तिघच जण आलो आम्ही, आज कोणीच ना आमच्या ग्रुपमधला आहे, आमचा एवढा मोठा ग्रुप आहे, एक दोन पोरांना मी मी पण ड्युटीवरती होतो, ड्युटीवरनं मी पण काहीतरी कारण सांगून निघलो, मला जायचं आहे बाहेर, मला पण आज यायला नव्हतं भेटणार.
आणि कुठेतरी आल्यानंतर तुम्हाला चांगला गुलाल पण मिळवून दिला.
शंभर टक्के. तो तर वजीरचा आता लास्ट एंडिंगला तर कधीच आजपर्यंत वजीरनी नाराज केला नाही आपल्याला. आता स्टार्टिंगमध्ये आदतमध्ये आंबेशिवचाच पायऱ्यात पलाजो, आंबेशिवचा बादल, त्या पायऱ्यात पलाजो आपण स्टार्टिंगला.
बरोबर.
आता आज आपण बैल दिलाय ना, एक शब्दावरती बैल दिला म्हणजे असा मैत्री खातीर आपण बघत ना, आता पण बघू शकता तुम्ही, आता पण बैल दिलाय, आता साईडला बैल वासरू आहे, त्या वासराला पण बैल दिला. आपण आजपर्यंत कोणाला नाही बोलतच नाही आणि आम्हालाच लोक पैरे देत नाही. मोठे मोठे बैलवाले आहेत ना, एवढ्या आता ओवला पाटील आम्ही दोन गाड्या खेळलो, जवळजवळ दोन दोन मोन्यांवरती गाड्या झाल्या आणि दोन्ही गाड्या विन झालो आम्ही. असं पण नाही दोन्ही गाड्या जिंकलो, पण तरी पण आम्हाला पैऱ्याला एवढी अडचण येत होती, भरपूर अडचण येत होती, तरी आम्हाला पैरा कोण देतच नव्हतं. तो पण गुलाल वजीरनी आपले आपण काढला, नंतर पबजी काढला देवरुंग भिवंडीचा, त्यावेळी पण आपल्याला त्यांना पायरा नव्हता, त्यावेळी पण एक एका शब्दावरती आपल्याला बैल दिला. त्यावेळी पण वजीरनी नाराज नाही केलं, दोन्ही गाड्या गुलाल घेतल्या. त्या दिवशी आम्हाला ढाल भेटलेली एक मोठी आणि एक गद्याचा मानकरी झालो, दोन नंबरच्या गद्याचं.
अ, या सीझनला काय मिळवून दिला वजीरने तुम्हाला?
या सीझनला आम्हाला एक मोठी गदा गदा भेटली एक दोन नंबरची आणि एक ढाल भेटली या सीझनला.
आणि म- महत्वाचं म्हणजे एक मोठा नाव आणि सन्मान.
नाव आणि सन्मान ते तर वजीरनी यावर्षी तर जास्तच, म्हणजे यावर्षी दरवर्षी वजीर टॉपमध्ये एक नंबरमध्येच खेळतो, पण आम्हाला काही कारणास्तव काय आता अडचणी येतात, पैरे नाही होत, दिलेले लोक पैरे फसवतात. आता मागच्या मैदानात समोरून फोन केलेला, तर मी कोणतं नाव नाही घेत ना, ती तशी त्यांनी फोन केलेला, बोलतो बैल पाहिजे, मी कोणाला न विचारता मी त्याला एक शब्दावरती हो बोललो, पण त्यांनी माणसानी परत अर्ध्या एक तासाने फोन केला, बोलतो आमचा असा असा नियोजन झालाय, तो माझ्याशी खोटा बोलला. तर मी समोरच्या माणसाला फोन केला, बरं असं असं नियोजन झालाय का? नाही बोलतो आमचं नियोजन नाही झाला. नंतर बोलतो नाही बोलतो आम्ही पलवणार ना बोलतो. मग त्यांनी फसवला त्या दिवशी. त्या दिवशी तो बोलतो मी पण मैदानात नाही येणार, बोलतो बरं ठीक आहे, बरं बरं होईल भेट, बरं ना आमची भेट झाली.
अ, बरोबर आहे. कुठेतरी बघा आता खेळ पण चांगला चाललाय, पण गारे तुम्ही मैत्रीपूर्ण केला, माझी एक हीच इच्छा आहे.
आपल्या गाड्या तुम्ही बघा कधी पण कधी पण आपल्या गाड्या मैत्रीपूर्वकच असतात आणि आम्ही कधीच नाही चाव चिव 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 करत येतच नाही. आपली फक्त गाडी झाली नॉर्मल, आपण फक्त गणपती बाप्पा मोरया एवढाच बोलणार आणि आई गावदेवी ते की जय एवढाच बोलून आपण फोटो काढणार पोरं आणि बैल आपला दावणीला येणार आणि पाणी करणार ना बैल आराम कर.
बरोबर. आणि सुरुवातीची जेव्हा सीझन चालू झालेली तेव्हा कुठेतरी वजीर मला वाटतं खूप कमी मैदानामध्ये निघत होता.
सुरुवातीची जी मैदानं झाली त्यावेळी नियोजन आणि वगैरे काही कारणास्तव निघत नसत. दोन पोरांच्या याच्यावरती बैल पाठवला मी आणि आज त्या पोरांच्या याच्यावरती आज त्यानंच तो गुलाल, दोन्ही बैलाही गुलाल केला. आणि आपला सर्जा पण इथं मागं, त्यांनी पण तो पण चांगला बोलतोय, तो तो माझं म्हणण्यात तर वजीरपेक्षा फास्टच बोलतोय तो
म्हणजे आजचा गुलाल मला वाटतं दोन्ही बैलांचा, या दोन्ही मुलांना.
शंभर टक्के. त्यांनाच मेधज पाडेकर आणि तनिष देशेकर.
नाव सांगा ना यांची.
तुमची
त्यांना कधी पण कुठे पण सांगा, त्यांना एक फोन केला ना बैल घेऊन जायचे उद्या, तर दादा चालेल ठीक आहे जाऊ, अं, फक्त टेम्पो करून दे, आम्ही दोघं जण नेणार, दोन बैल असले दोघं जण नेणार. फक्त मी एक नंतर कोणाला सांगतो, मित्रांना सांगतो आपला बैल धरायला जा. आज यांना पण सांगितलं आंबेशवाल्यांना, आमची पोरं नाही आहेत, दोनच पोरं आहेत आणि दोन बैल आहेत, तुम्हाला पोरं द्यायला लागतील तरच बैल पाठवतो. बोलतो चालेल आमची पोरं आहेत, बोलतो ठीक आहे तुम्ही पाठवा ना, बैल पाठवून दिला.
चालेल. जाता आता शेवटचा प्रश्न घेतो. दोन गुलाला घेतली, गाड्यांवर ड्रायव्हरची माहिती द्या ना, कोण बसवला?
गाड्यावरती आता ड्रायव्हर आपल्या गाडीवरती वजीरवरती तर जास्तीत जास्त सगळ्यात जास्त अरुण ड्रायव्हर चिंचवली, आपल्या घरचे संबंध आहेत आतापासून ना, आदातपासून अरुण ड्रायव्हरचे घरचे संबंध झालेले आहेत आणि अरुण ड्रायव्हरलाच बसवणार आपण नेहमी. असं काही नाही आपल्याला दुसरा आता समोरचा पैरवाला काय बोलतोय, ड्रायव्हर आमचा बसल, दादा चालेल बसव बिंदास, काही प्रॉब्लेम नाही, पण आपल्या गाडीवरती जास्त अरुण ड्रायव्हरच.
बरोबर आहे. चालेल, चांगली गुलाला घेतली आणि मला वाटतं आता सीझन संपतंय पण, आणि आज मला वाटतं बोनिवलीचा पण शेवटचाच मैदान असेल, कारण ते मागं मागच्या मैदानामध्ये घोषित केला होता. कुठेतरी एक मैदान आम्ही घेऊ अजून अं, गाडा मालकांसाठी. जर नाही पाऊस झाला तर नक्की पुढचा मैदान पण कधी आपल्याला बघायला मिळेल.
हो घेतील मग शंभर टक्के येण्याचा तर प्रयत्न करूच. आता दोन पोरं आहेत ते काय नाही बोलतच नाही कधी, पाठवणार शेवटचा मैदान आणि शेवटचा थोडासा काहीतरी गोडच करून देणार तो.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.